इथं ही ती जागा आहे, तिथं सगळं डिझेल पेट्रोल जेवढं पण असतं तेवढं सगळं कॅरी करून ठेवते, कारण की इथं सहा महिने पूर्णपणे बर्फ असतो या, त्यामुळं सगळं डिझेल पेट्रोल जेवढं बी गोळी बारूद जेवढं बी असतं तेवढं सगळं इथं ठेवलं जाते. बघा अशी जागा असते. हे पूर्ण का पूर्ण आर्मी कॅम्प एरिया आहे. असं आम्ही जेवण बनवतो इथं, असा नजारा आहे. आणि सध्याला इथं नेटवर्क बिटवर्क काहीच लागणार नाही, खतरनाकमध्ये ऊन आहे, असंच बनवतोय आम्ही जेवण. फायनली लय मुश्किल आहे असल्या वाऱ्यामध्ये आम्ही भात शिजवला, खातोय.
খাবার হয়ে গেছে।
का आम्ही नेवमामध्ये आहे. काल काल रेस्ट घेतला, आज आम्ही निघणार आहे इथनं. चहा बनवायचा सगळं सगळं चालू आहे, सकाळ सकाळ पसारा आवरायचा, सगळा पसारा सगळा काढतो, सायकल टाकतो आणि मग तुम्हाला भेटतो चहा पिऊन नंतर. ओके ओके, तर तुमचा भाव इथून निघलेला आहे जागेवरून, पाठीमागून निघलेला आहे आता सध्याला. आणि हा प्लेस बघा एकदा, वाव काय प्लेस आहे हा. ओके चला, तर मित्रांनो मी तुम्हाला आता काहीतरी दाखवलं नाही, एक मिनिट थांबा, तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे मला जे आपल्या इकडं नाही. उफ, ती बघा तेव्हा, ती बघा, तिथे जंगली गोठा दिसतोय आता. <laughs> ती जंगली गोडा, असाच रोड आहे. ती बघा आर्मीच्या गाड्या तिकडून निघाल्या, तेव्हा आर्मीच्या गाड्या निघाल्या ते ते आर्मी कॅम्प मोठे, तिथं सगळे अवजार आहे, ती हत्यारं सगळे बघा तिथं, तिथं रणगाडा ही सगळं तिकडं आहे. ते असं तेव्हा तिकडे निघाले, तेव्हा गाडी निघाली तिकडं. आणि आपला राजेश खन्ना, क्या हाल चाल, कैसा लग रहा है व्यू, कैसा है?
यस, एकदम बढ़िया। बहुत ठंडी है पहली बात, और नज़ारा तो एकदम मस्त।
<laughs> नजारा एकदम भारी आहे बघा. आणि काही सांगू अजून, एक नंबर भारी वाटतंय. आणि ती जंगली लांब लांबपर्यंत हॉटेल नाही. हा रोड बघू शकता किती लांब गेला आणि मी हे खातो या एवढ्या वेळेस पोट भरवायचं दुपारपर्यंत हॉटेल नाही काय नाही. तेरा किलोमीटर नंतर हॉटेल येईल, तोवर काहीच लागणार नाही. बघा रोड तर पूर्ण बंजर आहे, लांब लांबपर्यंत काय नाही. अजून पाच दिवसांनी मला तीन महिने पूर्ण होत आहे. सध्या मी लडाखमध्ये आहे, उमलिंगला स्टॉप करायला चाललो आहे. आणि आज तीन महिन्यामधून दुसरी वेळ ही. हा माझा राईट हँड आणि हा माझा गुडघा लय दुखायला लागला आहे. आणि रोड तर असा इथं इथं ही ती जागा आहे, तिथं सगळं डिझेल पेट्रोल जेवढं पण असतं तेवढं सगळं कॅरी करून ठेवते, कारण की इथं सहा महिने पूर्णपणे बर्फ असतो या, त्यामुळं सगळं डिझेल पेट्रोल जेवढं बी गोळी बारूद जेवढं बी असतं तेवढं सगळं इथं ठेवलं जाते. बघा अशी जागा असते. हे पूर्ण का पूर्ण आर्मी कॅम्प एरिया आहे, पूर्ण पूर्ण आर्मी कॅम्प हे बघा, पूर्ण आर्मी कॅम्प हे बघा. ओके चला, तिथं गाव दिसतंय, तिथं काहीतरी असेल खायला भेटलं असं वाटतंय मला. बघू, अजून काहीच नाही, सकाळ धरून उपाशी, अजून काही नाही खाल्लं. चला और अभी यहाँ पे आता इथं लग चेकिंग पोस्ट चालू आहे. इथून परत नंतर ना पुढं इथून आता लोमाचा हा ब्रिज आम्ही सध्या आता पार करतोय. लोमाचा हा ब्रिज आहे. नाही नाही, इधर कुछ नाही आहे. चला, असं आम्ही जेवण बनवतो इथं, असा नजारा आहे. आणि सध्याला इथं नेटवर्क बिटवर्क काहीच लागणार नाही, खतरनाकमध्ये ऊन आहे. असंच बनवतोय आम्ही जेवण. चला बघू बनवू. ही आमचं सोयाबीन, इथं कांदा भाजतोय, इथं टमॅटो, हे टाकायची पाळी आहे. फायनली लय मुश्किल ना असल्या वाऱ्यामध्ये आम्ही भात शिजवला, खातोय.
খাবার হয়ে গেছে। বহুত হাওয়া দিচ্ছিল, বহুত অসুবিধা হচ্ছিল।
सध्या हाणले जवळ आलो या. हे बघा तिकडे जायचं आहे, तिकडे बरं पडतोय आपल्याला, तिकडे जायचं आहे बघा. काय करा काय करा नाही, रोड तर एकदम डेंजर लागला आहे बघा, पूर्ण ऑफ रोड आहे. ओके, हे बघा दरोळा, तिकडे बघा किती दरोळा आहे. हवा तर इतकी भयंकर सुटली, काय करावं काहीच कळत नाही. सायकली चालली नाही काय म्हणतात, रोड इतकं खराब आहे तर. ती बघा दरोळा गाडीचा, हा बघा रोड, टोटल रोड सगळा असाच आहे. काय करावं काय कळत नाही. ती बघा, ती बघा दरोळा दरोळा सगळा तिकडे. रोड एकदम खतरनाक चिल खतरनाक रोड आहे, काय दिसत नाही पुढलं तेव्हा. तो ओके मित्रांनो, आता संध्याकाळचे सात वाजते आणि मेन गोष्ट मोबाईल नेटवर्क नाही सकाळ धरणं, काय करावं काहीच कळलं नाही. हांडीच्या पुढे येऊन थांबलो या. वातावरण खूप जास्त भयंकर बिघडलेलं होतं सकाळ धरणं. आईला फोन नाही ना, घरी कोणाला फोन नाही झाला, रील नाही अपलोड, काय नाही काय नाही, काहीच नाही माहिती. ओके, जेवण करतो त्या जेवण करून झोपतो. उद्या सकाळच्याला उमलिंगला स्टॉपला जातो, उमलिंगला उद्या दिवस लागतोय पोचायला. ओके, हर महादेव.